Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया.
आज आपण बनवणार आहोत तांदळाचा नाश्ता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा नाश्ता बनवू शकतो. याला तांदळाचा उपमा पण म्हणू शकता. पहिले तांदळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असं चाळणीमध्ये तांदळाला स्वच्छ धुवून मिक्सर जारमध्ये टाकायचं आहे आणि असं चाळणीमध्ये तांदूळ धुतले तर त्याच्यामध्ये काहीच पाणी राहत नाहीये. एकदम नवीन प्रकारे असा हा नाश्ता आहे. तांदळाला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तांदळाला अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेला आहे. एकदम बारीक पावडर केली नाहीये, रवाळ असं तांदूळ दळून घेतलेले आहेत. मिक्सरला चालू बंद करून चालू बंद करून जाडसर असं ग्राइंड करून घेतलं आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढाईमध्ये एक चमच तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तेल पण टाकू शकता. तूप गरम झाल्याच्या नंतर टाकायचं आहे अर्धा चमच जिरा, अर्धा चमच मोहरी, दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा कढीपत्त्याचे पानं, एक बारीक कापलेला कांदा. दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. लसण अद्रकची पेस्ट टाकायची एक चमच. मसाले परतल्याच्या नंतर टाकायचा एक गाजर कापून घेतलेलं, हिरवे वाटाणे, कांद्याची पात टाकायची थोडीशी. भाज्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाज्या लवकर नरम होतील. अर्धा चमच टाकायची धने जिरा पावडर, एक पिंच टाकायची हळद, कलरसाठी थोडीशी टाकायची काश्मीरी लाल मिरची पावडर. तिखट कमी जास्त करू शकता. भाज्याला दोन तीन मिनिट परतल्याच्या नंतर टाकायचे हे ग्राइंड केलेले तांदूळ. तांदळाला पहिले भाजून पण घेऊ शकता आणि या भाज्यामध्ये तांदळाला करायचं आहे मिक्स.
आता याच्यामध्ये टाकायचं आहे एक ग्लास पाणी. हे बासमती तांदूळ आहेत तर लवकर शिजतात. आणि याच्यामध्ये काही आवडीच्या भाज्या असतील त्या पण टाकू शकता. कव्हर करून पाच ते सहा मिनिट शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनिट झालेले, चला बघूया. मध्ये मध्ये असं बघितलं पण आहे, कढईला खाली चिटकू शकते. नाश्त्याला छान टेस्ट आणि शायनिंग येण्यासाठी एक चमच तूप वरून अजून टाकायचं आहे. एखाद्या वेळेस असा उपमा बनवून खासाल. या उपम्यासमोर रव्याचा उपमा पण फेल आहे, इतका हा टेस्टी उपमा लागतो. बघा खूप छान असा उपमा झालेला आहे. तर उपमा सर्व करण्यासाठी तयार आहे. घेऊया सर्विंग डिशमध्ये. उपम्याला टाकायचं आहे एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये. बघा खूप छान उपमा झालेला आहे. याला घेऊया प्लेटमध्ये. गार्निशिंगसाठी ठेवत आहे हिरवी कोथिंबीर. तर हा तांदळाचा उपमा कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.